आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. 9 जुलैला लोणी खुर्द येथील चिकन विक्रेत्याकडून विकलेल्या चिकनमध्ये लघुशंका केल्याचा प्रकार घडला होता. चिकन विक्रेत्यानं त्याच्याकडे असलेल्या दुकानातील कोंबड्या आणि चिकन यावर अतिशय गलिच्छ प्रवृत्तीनं लघुशंका केली आणि ते चिकन हिंदू लोकांना विकलं. या घृणास्पद प्रकारामुळे स्थानिक सकल हिंदू समाजानं एकत्र येऊन याचा निषेध करत लोणी खुर्द गाव बंद ठेवलं असून लोणी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत कारवाई करण्याची मागणी केली आहे.
या लोणीमध्ये महाराष्ट्रातला सर्वात मोठा चिकन जिहाद जो सुरू झाला तो लोणीमधून सुरू झाला. चिकन जिहादची सुरुवात जी झाली ती या लोणीमधून झाली. ही अनेक वर्षापासून सुरू असेल, पण आपल्या या ठिकाणी बजरंग दल असेल, इतर काही जे हिंदुत्ववादी संघटना असेल, त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या जागरूकतेमुळे यांचा हा जो चिकन जिहाद आहे तो या ठिकाणी ओपन झालेला आहे. म्हणजे आपण जे चिकन आजपर्यंत खात होतो त्या चिकनवरती लघुशंका करून ते चिकन हिंदूंना खायला दिलं जात होतं. म्हणजे हा जो फूड जिहाद आहे हा एक फूड जिहाद सुद्धा या जिहादाकडून चालवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे आपण या मोर्चाद्वारे या मोर्चाला खऱ्या अर्थानं नवनाथ महाराज मस्के असेल, त्याचबरोबर आकाश भैया बेग असतील आणि हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख महाराज लोकांनी या ठिकाणी संबोधित केलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हे निवेदन आपण प्रशासनाला दिलं आहे. पोलीस प्रशासनाने 8 दिवसाच्या आत ही जर टपरी उखडली नाही तर ही टपरी हिंदुत्ववादी संघटना त्या ठिकाणी काढून टाकणार असा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे बेलापूरमध्ये आपण बघितलं असेल, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बेकरीमध्ये आपण जे पाव घ्यायला जातो त्या पावामध्ये हे जिहादी लोक गोमांस विक्री करत होते. हाच प्रकार बेलापूरमध्ये घडला, पण हिंदुत्ववादी संघटनेच्या रेट्यामुळे ती टपरी प्रशासनाला उद्ध्वस्त करावं लागली. आता गोमांस खाऊ घातलं जात होतो. म्हणजे हा गोवामध्ये देखील एका हॉटेलवरती गोमांस खाण्याचा प्रकार जो हॉटेलमध्ये आपण खायला जातो गोमांस खाऊ घातलं. म्हणजे घाणेरडा प्रकार या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये या जिहादी सुरू आहे. त्यामुळे यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन हिंदुत्ववादी संघटना करेल.
एखादा व्यक्ती तो चिकन खायला देतोय आणि त्या व्यक्तीला तुम्ही सुरक्षित जाऊन देतात. आणि त्या व्यक्तीला जो व्यक्ती व्हिडिओ काढत होता, सगळ्यात पहिले त्याचा आभार मानतो. आणि दुसरं खंत अशी आहे का त्याला सुरक्षित जाऊन कसं दिलं तुम्ही लोकांनी? म्हणजे त्याच्यात मी तुम्हाला सांगतो, त्या दिवशी समजा एखादा आपला पोलीस बांधव असला, त्यांनी पण ते मूत्र विसर्जन झालेल्या चिकनचं सेवन केलं असेल, मटणाचं सेवन केलं असेल. आपण पाहतो का ते कोणचं पाणी वापरता, काय करता. आपल्याला ही मोर्चा काढायची वेळच येणार नाही. एवढ्या संख्येने जाऊन त्याला असतं तर तेवढं पुरलं असतं. तेवढी संख्या जमा करून आपण घाम गाळत एवढं 3-4 किलोमीटर चालत आलोय. हेच कष्ट तिथं केलं असतं, ती टपरी ठेवली कशाला? मला आता एक आपल्या समर्थकांनी सांगितलं की ती आपल्या हिंदूंच्याच माणसाची जागा आहे आणि त्याच्यावर त्याची टपरी आहे. मी आता सांगतो, इथून निघाल्यावर सगळ्यात पहिले एक टपरी उखाडून फेका. हिंदू धर्मातल्या माणसाला काय अडचण आहे का उखाडायला? त्या व्यक्तीला काय अडचण असायला पाहिजे का? एखादा व्यक्ती मूत्र विसर्जन करून आपल्याला खायला देतोय, आपण ते खातोय. बिनलाजासारखं आपले हिंदू झालेले आपले लोक त्याच्याकडे जाऊन चिकन मटन घेणार. थोडीशी लाज वाटायला पाहिजे आपल्या लोकांना. 85% हिंदू मधून फक्त 5% लोकांनी जरी नॉनव्हेज सोडलं आणि त्या भिकाऱ्यांकडनं काही घेतलं नाही ना, ते तुमच्या घरासमोरून भीक मागतील. ते त्यांचं पूर्ण जीवन चरित्र आपल्या अस्तित्वावर आहे. त्यांचं पूर्ण जीवनचरित्र आपल्या अस्तित्वावर आहे लोक. आणि मी तर यांना मुसलमान एक तर मानतच नाही, कारण की तुम्हाला सांगतो, मुस्लिम लोकात मोबाईल वापरू शकत नाही, त्या लोकांमध्ये कोणताही डिजिटल फोटो काढू शकत नाही, त्या लोकांमध्ये फोकटची सुविधा घेऊ शकत नाही, त्या लोकांमध्ये आपल्या प्रवरामध्ये हॉस्पिटल तिथं जाऊन फोकटची सुविधा घेऊन डिलिव्हरी करू शकत नाही, या लोकांना बँक अकाउंट चालत नाही. आपल्या इथं नवीनच मुस्लिम आहे, यांना बँक अकाउंट पाहिजे, सरकारची सगळी सुविधा पाहिजे, आणि मग बोलणार आम्ही शरियावर चालणार, आम्ही संविधान मानणार नाही. अरे अशा लोकांच्या लाता मारा तुम्ही, तोंडावर बोलता ते आम्ही संविधान मानणार नाही, आम्ही शरिया कानून चालवणार, आणि पोलीस प्रशासन तरी त्यांना सपोर्ट करते. मला हे कळत नाही नेमकं अडलेलं काय, कुठं अडलेलं आहे?
म्हणजे आपल्या श्रीरामपूरमध्ये जे प्रकरण आता मागं घडलं की पिण्याच्या पाण्यामागे टॉयलेटचं पाणी सोडलं, असा क्रूरपणा आणि असं वर्तणूक जे केलं त्याचा आम्ही तृतीयपंथी समाजाकडनं जाहीर निषेध करतो. आणि आपल्या लोणीमध्ये जे हे चिकनच्या डब्यामध्ये लघुशंका करून असं एवढं माणुसकीला असं काळिंबा फासल असं कार्य हे इथं झालं क्रूरपणे, याचाही आम्ही तीव्र निषेध करतो आमच्या तृतीयपंथी समाजाकडनं. आणि सगळ्यांना सांगायचं एवढंच आहे की आम्ही आमचा पूर्ण तृतीयपंथी समाज कालही हिंदू धर्मासोबत होता आणि आजही आहे आणि कायम तत्पर राहणार आहे. आम्ही म्हणजे आमचा समाज कायम सनातन धर्मासाठी असेच तत्पर राहू.
अशा प्रकारच्या घृणास्पद घटना आपल्याला सहन करता येणार नाहीत. या प्रकरणात चिकन विक्रेत्यावर कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे. याची चौकशी करून सर्व आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करा, अन्यथा सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीनं दिला गेलाय. Ganesh Randhavane, C news Marathi, Loni.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.